parli ambajogai मार्गावा महामार्गावर कन्हेरवाडी आणि भोपाळ भोपळा ग्रामस्थांकडून रास्ता रोको करण्यात आला. महादेव मुंडे कुटुंबीय देखील रस्त्यावर उतरलेत. ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये महादेव मुंडे यांचा तहसील समोरील मैदानात निर्घृणपणे खून केला होता. त्यांच्या न्यायासाठी हे आंदोलन करण्यात आलंय.
व्यापारी महादेव मुंडे हत्या प्रकरणाला जवळपास वीस महिने पूर्ण झालेत. ना आरोपी सापडलेत ना आरोपी निष्पन्न झालेत. याच निषेधार्थ आज बीडच्या परळी तालुक्यातील कन्हेरवाडी येथे रस्ता रोको आंदोलनाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. आणि विशेष पाहायला गेलं तर रस्ता रोको आंदोलनामध्ये विविध सामाजिक संघटना देखील सहभागी होणार आहेत. माझ्यासोबत अ, ज्ञानेश्वर ते ते काय सांगाल आज?
हे माझ्या गाववाल्यांनी म्हणजे सासरच्यांनी माहेरच्यांनी जी एक आमची लेक आणि सून न्यायासाठी भटभट भटकत आहे की अठरा आता एकवीस महिने झालं तिला न्याय नाही. ज्यावेळेस विष प्राशन केलं तेव्हा सगळ्यांनाच म्हणजे सगळ्यांनी मला साथ दिली. म्हणजे अगोदर मला वाटायचं की एवढं काही आ, हे नाही आ, म्हणजे देतील न्याय देतील, पण मला न्यायाची काहीच भूमिका वाटली नाही. तेव्हा मी विष प्राशन केलं आणि आता पूर्ण महाराष्ट्र माझ्यासोबत आहे आणि मला न्याय मिळेल ही मला आता म, ही अपेक्षा वाढली आहे.
Saam टीव्हीसाठी योगेश काशीद, परळी, बीड.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.